राजकीय रणधुमाळी, जनसामान्याच्या मनात चाललंय काय, या भागामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत मुरुड या गावामध्ये, ज्याचा तालुका जिल्हा हा लातूर आहे व येथे कमीत कमी 60 ते 70 गावांचा एक बाजारपेठ आहे जे की. तर आज आपल्यासोबत काही बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या 5 ते 10 वर्षामध्ये या राजकारणाची परिस्थिती काय होती व शेतकऱ्यांचे हाल या 5 ते 10 वर्षात काय झालेले आहेत.
नमस्कार. मुरुड असं गाव आहे, एक 40-50 खेड्यांचं बाजारपेठ आहे. या गावात बरेच विविध जातीचे लोक इथे येतात बाजारासाठी. बरेच विषय आहेत. महागाईचा विषय आहे, मराठा आरक्षणचा सगळ्यात मोठा विषय आहे. त्यांनी आरक्षण फसवं दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी बरीच महागाई वाढलेली आहे. शेतकऱ्यांचे भाव नाहीत, शेतकऱ्यास आत्महत्या थांबत नाहीत भाववाढीमुळे. सोयाबीनचे भाव 8 ते 10 हजारापर्यंत भाव होते, आत्ता 4 हजारपर्यंत आहे. शेतकऱ्याचा खर्चही निघत नाही. बरेच विषय आहेत.
असं 20 ते 30 वर्ष झालेले आहेत. आपल्या इथं बाजारपेठ मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठी आहे. या बाजारपेठेचा काही म्हणजे असं जास्त हे झालेलं दिसत नाही.
विकास झालेला नाही म्हणजे नोटबंदीच्या काळापासून हा बाजारपेठ अत्यंत कमी झालेली आहे. त्याच्यामुळं सगळे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होतात आणि शेतकऱ्याचे ऑनलाईन काही सुविधा त्यांना कळत नाही. त्याच्यामुळं बराच असा त्रास झालेला आहे.
चालू सरकार विरोधात काय सांगाल?
चालू सरकार विरोधात काहीच सुविधा नाहीत. महागाईचा विषय आहे, आरक्षणाचा आहे. आरक्षण मराठा कुठल्याच समाजाचा व्यवस्थित आरक्षण नाही. त्यातल्या त्यात मराठा समाजाचं फसवं आरक्षण दिलेलं आहे या सरकारने. धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, कुठल्याच समाजाला योग्य ती न्याय दिलेलं नाही. त्याच्यामुळे शासन हे फसवं आहे. लोक निवडतील योग्य उमेदवार.
नक्कीच. सर, काय सांगाल भैया की नेमकं आपल्या मुरुडची परिस्थिती काय आहे या 5 ते 10 वर्षात?
आता सध्या लोकसभेला मराठी शांत आहे. आम्ही काय आहे ते आमची ताकद विधानसभेला दाखवली. आता सध्या आम्ही फक्त पाडायचं काम करायचो, विधानसभेला निवडून यायचं काम करतो.
आपला मुरुडचा विकास कितपत झालेला आहे या 10 वर्षात?
विकास तर खुंटलेलाच आहे नवीन सरकार आल्यापासून. आता बघू आता पुढं काय होतं.
आपल्याला काय वाटतं, या 10 वर्षामध्ये शासनाने कशी दडपशाही टाकली जनसामान्यावर?
विविध प्रकारचे दडपशाही टाकलेली आहे, त्याच्यामध्ये काही सांगता येणार नाही आणि जनतेचा हाल ह्याच्यात नुकसान झालेलं आहे. सर्वसामान्य लोकांच्या ह्याच्यामध्ये पिळवणूक झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा ठोस असा सबूत त्यांनी दिलेला नाही आणि जनतेला फक्त आश्वासनावर उभा ठेवलेला आहे.
तर काय सांगाल मामा, आपला वयाचा अनुभव मोठा आहे, तर 10 वर्षाचा कालावधी या सरकारचा कशा पद्धतीनं जनसामान्यावर लादला गेला?
या मागील 5 वर्षाच्या काळात जे बी सरकार होतं ते शेतकऱ्याच्या नाही ना जनतेच्या ना कुणाच्याही हिताचं नाही किंवा हिताचं त्यांनी एकही काम केलं नाही. महागाई वाढत गेली, आरक्षणाचे मुद्दे पार 58 मोर्चे निघाले शांततेनं. परत मनोज जरांगेच्या जिथे बी सभा झाल्या जरांगे पाटलाच्या, ते शांततेतच झाल्या. मी तर मग तो त्यांना एक शांततेचं नोबेल पुरस्कार जरी दिलं जागतिक लेवलला ते कमी पडल. एवढे मराठी आज शांत आहेत. आज लोकसभेच्या इलेक्शन सुद्धा शांतता राहणार आहेत. ज्यांनी ज्यांनी अशी फसव्या घोषणा करून आरक्षण दिलंय अशा लोकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मराठी थांबणार नाही.
आज भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात सांगते की आम्ही नॅशनल हायवे हे सुधारित केले, जे की दळणवळणाचं साधन आहे, परंतु आपल्या मुरुडला येताना असं काही वाटलं नाही आम्हाला.
आम्हाला तुम्हाला ती बरं झाला महत्त्वाचा विषय काढला तुम्ही. आता तुम्हाला जर बघायचं असेल तुम्हाला लाईव्ह दाखवतो की कसे रस्ते होते. त्याचे एक उदाहरण ताजं आहे, काही पत्रकारांनी सुद्धा हा विषय उचललेला आहे. बायपास चालू आहे आता मुरुडमधला, पण असला बायपास आहे तो, त्याला खाली त्याचे काय लेअर आहे, त्याच्या सिस्टीम आहेत. आधी डस्ट काढावी लागते, त्याच्यानंतर डांबर व्हावं लागते, त्याच्यावर एक लेअर टाकावं लागते. 2010 पासूनचा गुत्तेदार तो आजपर्यंत तोच काम करतो, त्यांना गुत्तेदार सुद्धा दुसरे भेटणार नाही.
म्हणजे तो कोणत्या पक्षाचा गुत्तेदार असतो?
नाही नाही नाही, आता पक्षाचा विषय नाही काही. का तर तो 10 वर्षापूर्वी होतो, 2010 पासून आज म्हणजे आज 14 वर्ष झालं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. मग कोण कोणाला काय खतपाणी घालतं हे कळायला साधन नाही आहे. आणि आरक्षणाच्या बाबतीत तर तुम्हाला मी अगोदर सांगितलंय, लोकांचा भरोसा राहिलेला नाही. किंवा मतपेटीत मत आपलं जातं का नाही ही बी माहीत नाही, शंका आहे. कोर्टात उद्या निकाल आहे म्हणून 100% EVM पॅटची तपासणी संदर्भात ते निकाल राखून ठेवला कोर्टानं. ते काय निकाल लागते त्याच्यावर डिपेंड आहे. आता त्या पहिला जुना निकाल असा आहे की 5%च मोजायचे आणि त्यांनी ती ठरविल ते, पण ते आता 100% मोजण्यात यावं म्हणून नवीन निर्णय होणार आहे. तो निर्णय कोर्टाकडे राखूया, पाहायचं आपली निर्णय काय निघतो आणि जनता काय दाखवणार आहे. जनता तर हे दाखवणार जी त्रास आरक्षणाच्या बाबतीत ज्यांनी ज्यांनी त्रास केला, ज्यांनी विरोध केला, ज्यांनी फसविलं, त्या लोकांना मराठी जागा दाखवल्याशिवाय थांबणार नाही.
काय सांगाल, मनोज जरांगे पाटलांचा एक पिक्चर रिलीज होणार होता, ते आता स्थगिती देण्यात आलेली आहे, कशामुळे दिली असेल असं आपल्याला वाटतं?
विधानसभा आणि लोकसभा तो डाव जो होता एकत्र घ्यायचा आणि विधान लोकसभा आपल्याला 5 टप्प्यात का घ्यायची वेळ आली? आता जर एका टप्प्यात घेतले असते तर मनोजदादांनी काही निर्णय घेतला असता मोठा, आणि समाजाला उद्देशून सांगितलं असतं की आपल्याला पूर्ण सरसकट लोक पाडायचे. पण त्यांनी भीतीपोटी MP मध्ये 80 जागेसाठी एक टप्प्यात मतदान आणि महाराष्ट्रात 48 जागी 5 टप्प्यात मतदान. पिक्चर रिलीज नाही झाला म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाचं अस्तित्व अथवा जी प्रतिष्ठा आहे ती कमी होणार नाही. पिक्चर त्यांनी तयार केला आहे, व्यवस्था उभी केली, गरजवंत मराठ्यांचा लढा उभा करत असताना जो संघर्ष झाला आहे, जो लाठीचार्ज झाला आहे, जो सामान्य माणसाला मारण्यात आलेला आहे, त्याच्यावर पिक्चर आधारित आहे. त्यामुळे पिक्चर नाही रिलीज झाला म्हणजे जरांगे पाटलाचं महत्त्व कमी होणार आहे का? नाही. आणि जर झालं तरी सामान्य माणसाच्या मनात त्यांच्याबद्दलचा आदर केव्हाच कमी होणार नाही. येणाऱ्या काळात जो काही निर्णय असेल तो संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली घेतला जाईल आणि समाज त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा जाईल. 10 वर्षात जो काय प्रकार घडला आहे, आता घडीला गेला आहे, तो फक्त फसवेगिरीच्या माध्यमातूनच घडीला गेला आहे. आणि तो समाज म्हणून त्यांच्या मागे जी ताकद उभी करायची ती सामान्य लोक, गरजवंत लोकांनी उभा केली. प्रस्थापित कुठल्याही माणसाचा त्याच्या मागे हात नाही आणि राहणार नाही. फक्त गरजवंत आणि गरजवंतच लोक त्या संघर्षाच्या आणि संघटनेच्या व्यवस्थेसोबत राहतील ही पूर्ण काळजी आम्ही समाज म्हणून एक दक्ष म्हणून घेऊ.
तरी आपण राजकारणाविषयी आपण प्रकाश टाकूया की नेमकं या 10 वर्षामध्ये आमदार खासदार या 10 वर्षामध्ये किती वेळेस आपल्या मुरुडवरती आलेले आहेत?
लोकप्रतिनिधींनी जर लक्ष दिलं असतं तर आपल्याला आरक्षण भेटलं असतं, परंतु सर्व पक्षीय नेत्यांनी तेवढे लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे विविध समाजाला आरक्षण मिळालं नाही. म्हणजे मराठा समाजाची अनेक वर्षापासूनची मागणी आहे, परंतु प्रत्यक्षात तशी काही कृती झालेली नाही. आज सर्व समाजाची अशी मागणी आहे की जे काय आमदार खासदार असतील वेगवेगळ्या पक्षाचे, त्यांनी आपल्या गरजवंत मराठ्यासाठी किंवा जे गरजवंत आहेत त्यांना हक्काचं आरक्षण भेटावं यासाठी त्यांनी प्रयत्न करणं आवश्यक होतं. ते आमदार कुठल्याही पक्षाचा असो, त्यांची भावना महत्त्वाची आहे आणि एक समाज म्हणून आपण त्यांच्याकडे जे शिक्षणाचा विषय असेल किंवा इतर काही विषय असतील ते आरक्षणाच्या माध्यमातून कसे सोडवले जातील यावर सुद्धा त्या लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं आवश्यक आहे. आणि सरकारचं सांगायचं झाल्यास तर आताच्या सरकारनं काय केलेलं आहे की फक्त आरक्षण देऊ देऊ अशी भूमिका फक्त घेत राहिलेली आहे आणि कुठल्याही त्याच्यामध्ये तारतम्य त्यांनी ठेवलेलं नाही. एक समाज म्हणून सर्व लोक लढत आहेत, त्यांना त्यांच्यावरती लाठीचार्ज करत आहेत. आताचाच विषय आहे, जर जो कोण बोलत त्याला आम्ही दाबण्याचं काम करू अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतलेली आहे. रस्ता रोको काही तरुणांनी आपल्या केलेलं होतं आणि शांततेच्या मार्गाने केलं होतं, त्यांच्यावर सुद्धा केसेस टाकण्याचं काम सरकारनं केलेलं आणि त्यांनी पाहिलं नाही की कोणता एखादा विद्यार्थी त्याच्यामध्ये शिक्षणासाठी आहे, त्याच्यावर सुद्धा केसेस त्यांनी टाकले. मग त्यांची भूमिका कशी आहे की जी कोण काही प्रश्न उपस्थित करेल, आवाज उपस्थित करेल त्यांना आम्ही लोकशाही मग फक्त नावापुरती तर आम्ही दडपशाहीनं त्यांना उत्तर देऊ आणि ते दाबण्याचं काम करू. आज आपण कालच पाहतो की एक जे काही आपले लोकप्रतिनिधी आहेत जे की उभारणार आहेत किंवा या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत, त्यांच्यावर काही आरोप होते, त्यांना क्लीन चिट देण्यात आली. म्हणजे आम्ही त्या पक्षात किंवा एका पक्षात गेलो की आम्हाला क्लीन चिट भेटते असा एक संभ्रम सगळ्यांनी झालेला आहे. त्यामुळे पुढील काळात जर असंच राहिलं तर प्रत्येक लोकप्रतिनिधी काय करेल, आधी भ्रष्टाचार करेल आणि भ्रष्टाचार झाला की म्हणेल बाबा आता ह्या पक्षात आपण गेलं की आपल्याला क्लीन चिट भेटते, त्यामुळे न्याय आपल्याला भेटणारच नाही.
तर नक्कीच आपल्याला काय वाटतं मामा की आपल्या महाराष्ट्राचा असा कोणता नेता आहे ज्यानं जनसामान्याच्या भावना दुखवल्या, भ्रष्टाचार केला व घातिक माणूस कोण आहे महाराष्ट्रात?
माणूस सर्वच भ्रष्टाचारी आहेत ना, एका माणसाचं नाव घेताना अनेकांनी भ्रष्टाचार भरपूर केलेला आहे आणि भ्रष्टाचार, याच भ्रष्टाचारावर ह्या सरकारनं रान उठवलं होतं, अनेकांना राजीनामा देण्यास भाग पाडलं होतं, पण ते त्यावेळेस असा त्याच्या विरोधात संघर्ष मोर्चे काढले गेले, अनेकांना राजीनामे सुद्धा त्या काळात दिले. परंतु ज्यावेळेस यांचं सरकार यांना बनवायचं होतं, एखाद्याला पाडायचं होतं, सरकार पाडायचं होतं, त्यावेळेस एखाद्या सरकारमधले जेवढे भ्रष्टाचारी होते त्यांच्यावर दबाव आणला गेला, त्यांचा एक गट तयार केला गेला आणि त्या गटानं अक्काच्या अक्का यांच्या गट प्रवेश करायला लावला आणि ते सगळे स्वच्छ आणि निर्मळ करून टाकले. आणि त्याच्यामुळे व्यक्ती नाही, ही सरकारच मुळात घातक झालेलं आहे. आता हे हुकुमशाहीच्या वाटचाल चालू आहे सध्या. हे जर काही दिवस जर हे सरकार बदल नाही तर 1001% हुकुमशाही येणार म्हणजे येणार. आजच लोकशाही फक्त नावाला शिल्लक आहे. प्रत्येक माणसावर दबाव आहे, कशावर दबाव आहे. आम्ही सुद्धा मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं होतं आरक्षणासाठी, तर आमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले आहेत. आधी सांगितलं होतं की गुन्हे नाही आणि नंतर पुन्हा गुन्हे दाखल झाले आहेत गृहमंत्र्यांच्या सांगण्यावरून. याचा अर्थ काय की शांततेनं परमिशन घेतले असं सुद्धा गुन्हे दाखल झाले, याचा अर्थ काय? हुकुमशाही आहे ना, म्हणून हे झाले चालू आहे सध्या यांचं. त्याच्यामुळे घातक ही व्यक्ती नाही, कुठल्या एखाद्या व्यक्तीचं नाव घेता येणार नाही. सरकार जी आता दडपशाही लावली ना, ती मुळात घातक आहे. ते दडपशाही बंद झाली पाहिजे, ह्यासाठी तुम्ही काहीतरी करा.
तर काय सांगाल की सध्या मुरुड हे शहर आहे, यामध्ये शैक्षणिक पॅटर्न कसा आहे व येथील जे विद्यार्थी आहेत त्यांची हालत काय आहे म्हणजे शिक्षणावर?
मुरुड एक शैक्षणिक दृष्टीने एक चांगलं शहर आहे. इथं KG to PG शिक्षण व्यवस्था आहे. आसपासच्या 60 गावातून या ठिकाणी मुलं शिक्षणासाठी येतात. म्हणजे आसपासच्या या 2-3 तालुक्यातलं शिक्षणाचं माहेरघर म्हणून मुरुडला ओळखलं जातं. मुरुडची शिक्षण व्यवस्था चांगली आहे, क्लासेस चांगले आहेत. तिथून अनेक डॉक्टर, इंजिनियर होऊन एक चांगल्या प्रकारची सेवा देत आहेत.
तर सध्याला आपल्याला मुरुडची या 10 वर्षामध्ये तुम्ही काय काय आपलं होताना पाहिले, काय विकास होताना पाहिले?
बाजारपेठ झपाट्याने वाढली मुरुडची. अनेक बाहेरच्या व्यावसायिकांना इथे येऊन आपली दुकानदारी करताना सुलभता राहिली. मुरुडमध्ये शांतता आहे, सुव्यवस्था आहे, व्यापाऱ्यांना कसल्याही प्रकारचा त्रास नाही आहे.
राजकारण कसं आहे?
राजकारण सुसंस्कृत आहे मुरुडचं राजकारण. लोकप्रतिनिधी चांगले आहेत, लोक चांगले आहेत, राजकारण विचाराचं होतं आहे. निवडणुका झाल्यावर 6 वाजता एकत्रितपणे चहा प्यायचं राजकारण आहे, संस्कृती जपलेली आहे, म्हणून इथं वादविवाद नाहीत.
तर नक्कीच येथील नागरिकांच्या व्यथा आपण जाणून घेतलेले आहेत. तर येथे मुरुडचं व्यापार संकुल जे आहे इथं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, आपण पाहू शकता. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.